न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही.
अकोले शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत असून उद्योग व्यवसायाबरोबरच उपनगरांचाही विस्तार झपाट्याने होत आहे. उपनगरे उभी राहत असताना नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणे हे महत्त्वाचे असते. हाच विचार डोळ्यासमोर ठेवून श्री योग डेव्हलपर्स संगमनेर यांनी अकोले शहरातील मध्यवर्ती ठिकाणी भिंगारे गोडाऊनच्या पाठीमागे दत्त मंदिर रोडला अकोले बस स्टँड शेजारी अयोध्या रेसिडेन्सी हा मोठा गृहप्रकल्प साकारत आहे. या प्रकल्पाचे भूमिपूजन आज श्री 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 महामंडळेश्वर बाळानंद एक हजार आठ कोंडार महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन करून शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी अकोले शहरातील व अकोले तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अकोले तालुका अध्यक्ष शरद चौधरी, नगरसेवक प्रदीप नाईकवाडी, सेना नेते माधव तिटमे, अनिल शेठ कोळपकर, राधाकिसन धुमाळ, देवराम वाकचौरे, बाळासाहेब ताजने, मारुती शेठ भिंगारे, शांताराम हासे, जनलक्ष्मी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन अशोक शेठ भळगट, अकोले तालुका नाभिक समाजाचे अध्यक्ष बाळासाहेब मदने, प्रशांत धुमाळ, संदीप धुमाळ, नगररचना विभागाचे अधिकारी श्री धुमाळ साहेब, ॲडव्होकेट सदानंद पोखरकर, अण्णासाहेब देशमुख, राहुल हसे, संजय हसे, गणेश नवले, सुभाष धुमाळ, पत्रकार विश्वास आरोटे, राजू माताडे, पिंटू अभंग, आनंद शेठ आरोटे, तुषार मुरुमकर, पप्पू आरोटे, विकास आरोटे, मनोज अमृतवाड, अशोक शिरसाट आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच श्री योग डेव्हलपर्सचे अशोक खताळ पाटील, अमर मुरुमकर, बाळासाहेब ताजने, सचिन रेणुकदास, रवींद्र इंदे, मनोज कोंडार, लालूशेठ वाकचौरे हेही यावेळी उपस्थित होते. श्रीयोग डेव्हलपर्सच्या माध्यमातून अयोध्या रेसिडेन्सी हा मोठा गृहप्रकल्प अकोल्यामध्ये साकारत आहे. या गृहप्रकल्पाच्या माध्यमातून ग्राहकांना विविध प्रकारच्या सोयी या गृहप्रकल्पामध्ये देण्यात आल्या आल्याची माहिती या प्रकल्पाचे संचालक श्री अशोक खताळ पाटील व अमर मुरुमकर यांनी यावेळी दिली. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
अतिथी आणि माझ्यासमोर बसलेले समूह संपूर्ण प्रमुख अतिथी ब आणि बंधू भगिनींनो, या ठिकाणी जो प्रोजेक्ट उभा केलेला आहे याचं <clears throat> खरंच श्रेय आमचे मुरुमकर आणि खताळ सरांना जातं. त्यांनी या ठिकाणी लेआउट तयार करून संपूर्ण त्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण आता सांगितलं नवले साहेबांनी की संपूर्ण लेआउट वगैरे टी पी सँक्शन वगैरे क क्लिअर केलेलं आहे. या सर्व बाबी इमारत बांधताना ह्या पूर्ण कराव्याच लागतात, त्याबद्दल शंका नाही. राहिला भाग, मगाशी साहेबांनी सांगितलं ब्र बरेचसे प्रोजेक्ट हे काही कारणाने अपूर्ण राहतात. मी या ठिकाणी ग्वाही देतो खताळ साहेबांच्या आणि मुरुमकरच्या साथीने की हा या प्रोजेक्टला तुमच्या सहकार्याने, तुमच्या आशीर्वादाने कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशी आशा करतो. आणि तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल मी एक त्यांचा सदस्य म्हणून या तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आणि यानंतर आमचे मित्र खास.
जर प्लॉटचे कलेक्टर यांनी करून अ, सहा गुंठ्याचा प्लॉट हा आम्ही आमच्यासाठी ठेवून हा डेव्हलपला अ, योग डेव्हलपर यांच्याबरोबर आम्ही मिळून हा प्रोजेक्ट करत आहोत. आणि इतर प्लॉट हे आम्ही सर्व सेल केलेले आहेत. कलेक्टर यांनी प्लॉट आहेत सर्व. एक प्लॉट आमचा राहिलेला आहे, बाकी सर्व सेल आम्ही केलेले आहेत.
आज या ठिकाणी अयोध्या रेसिडेन्सी भूमिपूजनाचा समारंभ आज आपल्यासमोर साजरा होत आहे. तर यांचा उद्देश आहे की आपल्याला योग्य घर मिळायला पाहिजे. तुम्ही म्हणशाल मग सगळे घर अयोग्य आहेत का? असं काही नसतं, परंतु नाव ते तरी त्यांनी अयोध्या दिलेलं आहे. कारण नुकतंच आता कुठंतरी नाही का पाचशे सदोतीस वर्षांनी आपल्याला रामाचं म्हणजे मूळ दर्शन झालं असं म्हणायला हरकत नाही. तर ह्यांचा जो उद्देश आहे, आता सरांनी सांगितलं योगशास्त्रानुसार नाही का, कारण त्याने श्री योग डेव्हलपर्स शब्द तसा वापरलाय आणि त्यांनी श्लोक पण सांगितला गीतेतला. जीवनाची जडणघडण करत असताना की आज प्रत्येक घरामध्ये अंतर्गत कलह निर्माण झालाय. का झालाय त्याची कारण आता शोधायला विज्ञानाने सुरुवात केली. कारण विज्ञान श्रेष्ठ मानलं जातं, परंतु आम्ही विज्ञानापेक्षा अध्यात्म श्रेष्ठ मानतो. विज्ञानाची सुरुवात झाली असेल तर अध्यात्मापासून झाली असेल. ज्यावेळेस माणूस अध्यात्मापासून विज्ञान शिकतो त्यावेळेस तो शंभर टक्के सक्सेस असतो, कारण विज्ञान प्रगतशील वाटतं. आज विज्ञानाला सुद्धा मान्य करावं लागलंय की अध्यात्म श्रेष्ठ आहे. कारण अकोल्यातला वारकरी पंढरपूरला जातो, बीपीचा आजार आहे, परंतु विठ्ठल विठ्ठल नामामध्ये त्याचा बीपी आणि शुगर पण गायब होतो, हे विज्ञानाने सिद्ध केलंय.
आणि ह्या धर्तीवर आज हे अयोध्या रेसिडेन्स उभं केलं जात आहे. खरंच तुम्ही म्हणजे मी ह्या सर्व जे सर्व व्यासपीठावर बसलेले मान्यवर, माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ श्रेष्ठ सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, की हा कार्यक्रम घडून आला आणि ह्या कार्यक्रमापासून ह्या अकोल्यात चांगले चांगले म्हणजे प्रकल्प उभा राहायला सुरुवात झाली. मी ह्या प्रकल्प प्रकल्प उभारणाऱ्या जेवढे काही कर्मचारी असतील, त्यांची जेवढी टीम असेल, या सर्वांना शुभ आशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रमाची त्यांची योग्य वाटचाल योग्य दिशेनं जावं असा शुभ आशीर्वाद देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
योग डेव्हलपर्स या रूपानं एक गृहप्रकल्प या ठिकाणी सुरू करत आहोत. खऱ्या अर्थाने आमचा योग डेव्हलपर्स हा जो प्रकल्प आहे हा एक पारमार्थिक स्पिरिच्युअल हे आमचं योग डेव्हलपर्स आणि माझी राजविद्या योग संस्था आणि माझं सिम्बा इंटरनॅशनल स्कूल, माझं जे काही कार्य आहे सामाजिक असेल किंवा रिअल इस्टेटमध्ये असेल किंवा राजकीय असेल किंवा इतर शैक्षणिक कार्य असेल, ह्या सर्वांमध्ये योग स्थितीचा मी या ठिकाणी वारंवार पुनरुच्चार करतो. याचं कारण भगवद्गीतेमध्ये एक योगस्थ कुरु कर्मणी संगत्योक्त धनंजया समोभूत्व समत्वम योग उच्यते असा एक भगवद्गीतेमध्ये श्लोक अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने उपदेश असा केला का तू योग स्थितीमध्ये राहून मन माझ्यामध्ये स्थित करून तू त्या या ठिकाणी युद्ध कर. म्हणजे आमच्या योग डेव्हलपरच्या रूपाने या ठिकाणी ही अयोध्या नगरी सुद्धा आम्ही एक पारमार्थिक स्पिरिच्युअल रेसिडेन्शियल एक प्रोग्राम या ठिकाणी आम्ही लॉन्च केलेला आहे. आम्ही या ठिकाणी म्हणण्याचा उद्देश असा आहे की हेच नगर या ठिकाणी खऱ्या अर्थाने अयोध्या नगर म्हणा, असं एक या ठिकाणी सुखसंपन्न असं एक स्पिरिच्युअल पावित्र्यवान या ठिकाणी नगर सुरू व्हावं हा खऱ्या अर्थाने आमच्या योग डेव्हलपरचा हा एक उद्देश आहे. आणि ह्या योग डेव्हलपरच्या ह्या काम सुरू करताना आम्ही ही जी जागा पाहिली, ह्या जागेचं रेकॉर्ड पाहिलं, ह्या जागेचं सगळं सिस्टीम पाहिली, ही आम्ही स्वतः या ठिकाणी हे टाउन प्लॅनिंगच्या नियमानुसार ही कलेक्टर यांनी केलेलं आहे. याचे सगळं नियमानुसार आम्ही बिल्डिंग परमिशन या ठिकाणी प्रकल्प या नगर पंचायतमध्ये सादर केलेला आहे. आणि ही सगळी स्कीम आहे ही साधारणतः चोवीस फ्लॅटमध्ये आठ flat two B H K आणि साधारणतः सोळा फ्लॅट हे वन बी एच के असे ट्वेंटी फोर फ्लॅटची ही स्कीम आहे. ही एकदम अद्ययावत आणि सुखसंपन्न अशी चांगल्या कामानुरूप या ठिकाणी आम्ही दाखवणार आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आमच्याकडनं कुचराई न होता खऱ्या अर्थाने चांगल्या नगरामध्ये चांगली स्कीम या ठिकाणी सुरू करण्याचं या ठिकाणी मी अभय ह्या माझ्या योग डेव्हलपरच्या वतीनं मी देतो आणि माझे दोन शब्द संपवून या ठिकाणी महामंडलेश्वर महाराज आपल्याला या ठिकाणी त्यांच्या आशीर्वाद रूपाने आपल्याला मार्गदर्शन करणारच आहे.
अगस्त्य ऋषींच्या पवित्र भूमीमध्ये एस टी स्टँडच्या मागे या ठिकाणी आम्ही अयोध्या रेसिडेन्सी म्हणून हा एक प्रकल्प गृह प्रकल्प लॉन्च करत आहे. ह्या गृह प्रकल्प हा सहाशे चौरस मीटरमध्ये चोवीस फ्लॅट, त्यामध्ये टू बी एच केचे आठ फ्लॅट, वन बी एच केचे अठरा फ्लॅट असे ट्वेंटी फोर फ्लॅटची स्कीम या ठिकाणी लॉन्च केली असून ही अकोले तालुक्यामध्ये अद्ययावत स्पिरिच्युअल अँड एक्स्ट्रा ऑर्डिनरी अशी स्कीम या ठिकाणी लॉन्च केलेली असून आम्ही ती पूर्ण करण्याची हमी योग डेव्हलपरच्या वतीनं देत आहे.